नमस्कार. Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो या आमच्या नितेश पवार संकल्पित कार्यक्रमात आज आपण अशा हिरोला भेटणार आहोत की ज्यांना तुम्ही सतत पाहिले पडद्यावर, सिरियलमध्ये, सिनेमामध्ये, पण कदाचित तुम्हाला त्यांचं नाव आठवत असेल नसेल. इंडस्ट्रीतले लोक त्यांना चांगलं ओळखतात शिवाजीराव म्हणून. तर हे आमचे कलाकार आणि हर हुन्नरी सगळ्या बाबतीत बॅकस्टेज पासून अगदी नाट्य परिषदेच्या कार्यक्रमात सगळे सांभाळून घेणारे शिवाजी शिंदे.
नमस्कार.
शिंदे साहेब, अं, तुम्ही ब- कलाकार आहात, काय काय सध्या काय काय चालू आहे तुमचं सध्या?
सध्या तरी मी कलाकार तर आहेतच, नाटकातून कामं करतो, सिरियल वगैरे करतो, पण सगळ्यात मोठं काम म्हणजे नाट्य परिषदेचं सध्या मी करतो.
हम्म. मी अगदी मोहन जोशी अध्यक्ष असल्यापासून नॉनस्टॉप काम करत आलात.
हो हो.
आता प्रशांत दामले.
मी सगळ्यात आधी कल्याणमध्ये नाट्य परिषदेचा अध्यक्ष होतो दोन हजार तीन पासून.
वा, बरोबर.
दोन हजार तीन नंतर परत चौदा ते चौदा नंतर मी पुन्हा अध्यक्ष झालो.
क्या
दोन टर्म मी नाट्य परिषद कल्याण शाखेचा अध्यक्ष होतो.
बरोबर.
आणि दोन हजार सहाला नाट्य संमेलन जेव्हा कल्याण डोंबिवलीमध्ये झालं तेव्हापासून मोहन जोशी साहेबांच्या संपर्कात मी आलो.
बरं.
त्यांना माझं काम आवडलं आणि त्यांनी मला मुंबईच्या नाट्य परिषदेवर काम करण्याची सांगितलं.
संधी.
त्याप्रमाणे मी मुंबई आणि कल्याण दोन्ही ठिकाणी नाट्य परिषदेचं काम करतो.
मला एक आनंद, एक जरा असं कुतूहल आहे, म्हणजे एक मोहन जोशी नो डाऊट आपण एकत्र काम केलं, त्यांनी केलं आपल्याबरोबर. विषय असा आहे की मोहन जोशी नंतर आता प्रशांत दामले आलेले, ते कामकाज करतात. त्या दोघांच्या कामकाजाचा फरक काय वाटतो? आत्मीयता की कशा अर्थाने, बाकी काय नाही.
मोहन जोशी साहेबांबरोबर मी जवळजवळ दहा ते बारा वर्ष काम केलं. त्यांच्या कामाची ती धडपड, आत्मीयता आणि आपुलकी ही प्रचंड होती.
हम्म. बरोबर.
कुठल्याही कलावंतांचं गाऱ्हाणं त्यांच्या पुढे आलं तर ते कसं सोडवता येईल हा त्यांचा प्रयत्न असायचा आणि त्याप्रमाणे ते काम करत गेले आणि नाट्य परिषदेला खूप चांगले दिवस त्यांनी आणले.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
ते होते प्रदीप कबरे साहेब होते.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर आता प्रशांत दामले साहेब अध्यक्ष आहेत. तर दामले साहेबांचे सुद्धा एवढ्या बिझी शेड्यूल मधून परिषदेला जास्तीत जास्त काम कसं करता येईल हा त्यांचा प्रयत्न असतो.
बरोबर. त्यांनी आता अं, यशवंत नाट्य मंदिराचं जे कामकाज झालं अगदी इन टाइम आणि व्यवस्थित काटेकोर बजेट आणि हाईट म्हणजे त्या सगळ्यांची, त्यांनी हिशोब चोख राखून शासनाला हिशोब सादर केले. असं फार क्वचित घडतं म्हणजे इतर बाबतीत, पण त्यांनी खूप चोख कारभार केला. मध्ये आता नाट्य परिषद मोठा कार्यक्रम झाला, प्रत्येक कार्यक्रमात जसे म्हणाले आपल्या बिझी शेड्यूल मधून वेळ काढतात ही फार मोठी गोष्ट आहे. मी काय म्हणतो, तुम्ही आता सिनेमा, तुम्ही आता ह्या इंडस्ट्रीत कसे काय आलात, तुमचा प्रवेश कसा काय झाला?
खरं वास्तविक मी नाशिक जिल्ह्यातील मनमाड हे माझं गाव आणि एकोणीसशे पंच्याहत्तर ला मी रेल्वेत माटुंगा येथे अप्रेंटिस म्हणून आलो.
अरे वा. हम्म. जॉईन झालं.
पंच्याहत्तर ते अठ्याहत्तर अप्रेंटिस केल्यानंतर एकोणऐंशी ला मी तिथे रेल्वेत कन्फर्म झालो आणि एकटाच मुंबईत असल्यानंतर आपण काहीतरी कला जोपासली पाहिजे.
बर बर
खाली दिमाग सैतान का घर, त्याप्रमाणे आपण या क्षेत्रात गेलो तर नक्कीच काहीतरी आपल्याला चांगलं मिळेल.
हा बरोबर खरं
या उद्देशाने मी आमच्या सांस्कृतिक रेल्वेच्या सांस्कृतिक विभागात काम करायला सुरुवात केली.
बरोबर.
तिथे हिंदी मराठी एकांकिका सादर करायचो, स्पर्धा व्हायच्या, स्पर्धेतून आम्हाला बक्षिसं मिळायचे.
बरोबर.
बऱ्याच वेळा मला अभिनयाची बक्षिसं मिळाली आहेत. त्यानंतर कल्याणमध्ये माझ्या मित्रांनी आग्रह केला राज्यनाट्य स्पर्धेत काम करण्याचा.
अरे वा.
मग तिथपासून मी राज्यनाट्य स्पर्धेत काम करायला लागलो.
बरोबर.
रेल्वेचे माझे मित्र आहेत सुहास जाधव, नितीन केदारे यांनी आम्ही राज्यनाट्य स्पर्धेत भरपूर कामं केली.
बरोबर बरोबर. अरे वा.
आणि राज्यनाट्य स्पर्धा, एकांकिका स्पर्धा याच्यात काम करता करता बरीच अभिनयाची बक्षिसं मिळाल्यानंतर एक पहिला चित्रपट वजीर मला मिळाला. त्याच्यात मी त्याच्यात मी पत्रकाराचा रोल केलाय.
हा, तेच ते त्याच्यावर येणार होतो. अशोक सराफ होते आणि सुपरहिट सिनेमा होता तो.
अशोक सराफ होते, विक्रम गोखले साहेब होते आणि त्या दोघांबरोबर काम करण्याचा खूप चांगला अनुभव मला आला.
विक्रम गोखले होते. मोठे
म्हणजे एवढे मोठे कलाकार असताना सुद्धा, एवढे दिग्गज कलाकार असताना सुद्धा आमच्या नवीन कलाकारांबरोबर अतिशय प्रेमाने त्यांनी वागले.
दिग्गज दिग्गज ना तो सांभाळून घेतात. मुळात ही मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट थिंग आहे की अशोक मामा आणि विक्रम गोखले, अशोक मामा तर बापच म्हणू तुम्ही, आपलं काम ते चांगलं करतात पण समोरच्याचंही चांगलं होण्यासाठी त्याला इम्प्रोव्हाइज करतात, ते कर ते कर. तर त्याच्यानंतर पुढचा सिनेमा कुठचा मिळाला, पुढचा केला त्या अनुषंगाने?
तूच माझी आई हा एक भेंडेंचा एक चित्रपट मिळाला.
बरोबर.
नंतर आई थोर तुझे उपकार, तूच माझी आई मध्ये फणसेकर, अजय फणसेकरांनी मला रोल दिला होता.
अच्छा अच्छा. बरोबर बरोबर.
त्यांनी माझ्या हिंदी चित्रपटातही एन्काउंटर किलिंग या चित्रपटातही त्यांनी मला
ते हिंदी सिनेमातून का तिथे एंट्री कशी काय झाली? Encounter the killing, Ajay Phansekar award winning चांगला सब्जेक्ट होता बरं का.
Ajay Ajay अजय फणसेकर साहेबांनी माझं काम बघितल्यानंतर त्यांनी मला हिंदी चित्रपटात ते करत होते, त्यातही मला रोल दिला आणि तिथपासून मी हिंदी करायला लागलो. ऍक्च्युअल रेल्वेमध्ये मी हिंदी एकांकिका करत असल्यामुळे मी सीआयडी, आहट या हिंदी सिरियल सुद्धा मला मिळाली.
बरोबर. अरे वा, म्हणजे खूप म्हणजे कामाचा तसा दांडगा अनुभव आहे. परत हिंदी सिनेमात कुठचा परत त्यानंतर काय योग आला?
यही है जिंदगी आणि
यही है जिंदगी. अच्छा अच्छा. त्यात कोण कोण या संजय दत्त वगैरे तो फिल्म, तीच फिल्म ना?
यही है जिंदगीमध्ये फणसेकरांचं
म्हणजे हा सगळी मोठी कास्ट होती त्याच्यामध्ये सुद्धा.
आणि आता जस्ट आता एक हिंदी चित्रपट केलाय, त्याच्यात अशोक हांडे साहेब आहेत, विजय गोखले साहेब, बडे साहेब, हरे फर्नांडिस त्याचे डिरेक्टर आहे.
कोणती फिल्म आहे ती? बडे साहब. अच्छा अच्छा, व्हेरी गुड. अच्छा अच्छा, गुड गुड.
त्यांनी मला ऑफर केली की हिंदी चित्रपटात एक रोल आहे, तो तुम्ही करा, आणि तो केला आम्ही.
बरोबर. मला मला काय म्हणतं, मागचा जो सिनेमा जे आपण सुरुवातीपासून जे स्टेनबॅकवर व्हायचा सिनेमा रॉ स्टॉक करताना, आता सिनेमा चिपवर आलाय आणि टेक्नॉलॉजी फॉरवर्ड झाली, कॅमेरा बिमेरा आणि नवनवीन पोरं येतात, तंत्र फार फॉरवर्ड गेलं. हा बदललेला सिनेमाचं समीकरण तुम्हाला कसं काय, तुम्ही कसं काय ऍडजस्ट करता त्यात स्वतःला?
खरंच पूर्वीचा सिनेमा, पूर्वीचे सिरियल, पूर्वीचे शूटिंग हे सगळंच वेगळं असायचं. पूर्वी आम्हाला शिवाजीच्या कट्ट्यावर आठ दिवस आधी कुठली मालिका असो, चित्रपट असो, त्याची स्क्रिप्ट आठ दिवस आधी मिळायची.
स्क्रिप्ट
परंतु आता ते सगळं तंत्र बदललंय.
सेटवर.
आता सेटवर गेल्यानंतर, तिथे गेल्यानंतर कळतं की आता स्क्रिप्ट येणार आहे, आल्यानंतर ते सगळ्यांनी वाचायचे आहे. म्हणजे एवढं आता हे जलद गतीने सगळं काम व्हायला लागलं.
पण ते चांगला बदल आहे की वाईट आहे, काय वाटतं?
आता खरं वाटतं जगाप्रमाणे बदल झाला पाहिजे आणि ते करणं गरजेचं आहे.
नाही, करेक्ट आहे, करेक्ट.
हा, पूर्वी आठवड्यात एकदा सिरियल असायची, आता डेली सोपमुळे या गोष्टी करणं गरजेचं आहे.
डेली सोप सुरू, ते बरं आहे. डेली सोप, वेब सिरीज काय काय सुरू झालं नंतर फॉरवर्ड. मग याच्या अनुषंगाने आता तुम्ही जे नवीन मुलं मार्केटमध्ये येतात त्यांना काय सल्ले द्याल अभिनय करायला येणार कलाकार म्हणून?
मी नवीन कलावंतांना एकच सांगतो आधी की तुम्ही नाटक करा. बरेचसे कलावंत येतात, त्यांना कुठल्या तरी सिरियलमध्ये एक रोल मिळून जातो, तो मिळून जातो, पण पूर्वी मिळेलच कंटिन्यू याची शाश्वती नसते. आणि नाटक केलेला माणूस ज्या हिमतीने, ज्या ताकदीने सिरियलमध्ये, मालिकामध्ये काम करू शकतो, तेवढा नवीन आलेला डायरेक्ट माणूस काम करू शकत नाही.
बरोबर.
कारण नाटकांचा अनुभव हा एक वेगळा असतो. म्हणून आजही नसीरुद्दीन शाह सारखे कलावंत, मोहन जोशी सारखे कलावंत आजही चित्रपट करून नाटकांमध्ये कामं करतात, त्याचं कारण हे आहे.
परेश रावल, परेश रावल.
म्हणून नवीन नवीन कलावंतांना एकच सांगतो की नाटक करा आणि कुठेतरी पोटा पाण्याची काहीतरी सोय करा आणि मगच या क्षेत्रात या.
नाही, खरी आहे. बरोबर. हे शंभर टक्के झोकून देण्यात पॉईंट आहे.
कारण या क्षेत्रात तुम्ही या क्षेत्रात तुम्ही सक्सेस व्हाल याची गॅरंटी नाही. एखाद्याचं नशीब, दोघांचं नशीब की ते पुढे निघून जातील, परंतु तुम्हाला काम कंटिन्यू मिळेल याची शाश्वती नाही. त्यामुळे काहीतरी पोटा पाण्याचा काहीतरी करा आणि मग हे क्षेत्रात तुम्ही जाऊ.
तुम्हाला सिरियलचा असा अनुभव येतो का, सकाळी बोलवलंय आणि रात्री येऊन सांगतात, बसवून ठेवतात की आज नाही उद्या परवा शूटिंग होईल, असं कधी अनुभव आलाय?
असं मी सिद्धी नावाचे सिरियल करत होतो, त्यावेळेस एक अनुभव आला की सकाळी मला नऊला मेकअप केलेला, आठ वाजले तरी माझा एक शॉट झालेला नव्हता.
बर
पण रात्री नऊ वाजता मला सांगितलं की आज तुमचं नाही होऊ शकत, तुम्ही नंतर दुसऱ्या दिवशी या.
बर
आणि त्या सिरियलचा एक दुसरा एक अनुभव आला की मला दुपारी दोन वाजता शूटिंगला बोलवलं. मी म्हटलं दोन वाजता बोलवलं म्हणजे रात्री दहा नंतर वगैरे काहीतरी आपलं होईल, परंतु दोनला गेल्यानंतर अडीचला माझा सीन झाला आणि दीड तासामध्ये माझा सीन ओके करून त्यांनी मला साडेतीनला पाठवून दिले.
बरोबर. <laughs> म्हणजे असे अनुभव येतात.
म्हणजे म्हणजे कधी कधी असे चांगले आणि वाईट अनुभव येतात.
तर आता या सर्व अनुषंगाने आता तुम्ही नाट्य परिषदेचं कामकाज करताय, तिथे सुद्धा काही कलाकार लोक आपले सभासद होतात वगैरे, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? सभासद व्हायला पाहिजे, न व्हायला पाहिजे?
मी सर्वांना आग्रहाने सांगेल, विनंती करेल की तुम्ही नाट्य परिषदेचे सभासद व्हा, कारण ज्या काही स्कीम होतात काही चांगले तुमच्यासाठी कलाकारांसाठी येतात, तुम्ही सभासद असला तरच तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. आता तुम्हाला एखाद्या कोट्याचं घर लागलं आणि तुम्ही सभासद नसाल तर त्याच्यासाठी तुम्हाला नाट्य परिषदेचे सभासद नंतर व्हावं लागतं. तर ते तसं न करता तुम्ही आधी सभासद व्हा.
नशीब.
रंगमंच कामगार असेल, बॅकस्टेज कलावंत असेल, तर ते घटक संस्था आहे रंगमंच कामगार संघटना, त्याचे सभासद व्हा. कलाकार संघ आहे कलावंतांचा, कलाकार संघाचे सभासद व्हा. जे व्यवस्थापक असेल, मॅनेजमेंट करणारे असतील, त्यांनी व्यवस्थापक संघाचे सभासद व्हा. सहा घटक संस्था आहे, त्या घटक संस्थेचे सभासद व्हा आणि नाट्य परिषदेचे सभासद.
बरं.
तर तुम्हाला सर्व काही ज्या फॅसिलिटीज आहे गव्हर्नमेंटच्या त्या तुम्हाला मिळतील.
बघा, खूप चांगल्या गोष्टी कळलेल्या आहेत. शिवाजी शिंदे साहेब, तुम्ही आमच्या बाबा टॉकीजला जे काही अमूल्य मार्गदर्शन केलं त्याबद्दल बाबा टॉकीजच्या वतीने आणि मितेश पवारांच्या वतीने आपलं मनपूर्वक आभार.
धन्यवाद.